हाय, नमस्कार सगळ्यांना. तर चला, आपल्याला छान असं पार्सल आनंदी लोखंडे या ताईसाहेबांनी दिले. बाळ, तू नको घेऊ कात्री, मी कापती. तर हे काय ह्याच्या आतमध्ये आपण बघूया. मुंबईवरून आले हे पार्सल, बाळासाठी आले, कारण की बाळाचा पुढच्या महिन्यात वाढदिवस आहे एकवीस तारखेला. तर बाळाला त्या म्हणल्यात, पत्ता वगैरे घेतला होता आमच्याकडूनच आणि मग नंतर ना पाठवून दिलं त्यांनी. काय बाळ ह्याच्यात? कुठं चालली? हा, हक हक. आयो, बाळाला सरप्राईज. बाळाला चॉकलेटचा बॉक्स दिलाय बाबा. नको बाबू, तुला खायला दिलाय की. हक, किती सारे चॉकलेट आहेत. अयो, चॉकलेटच चॉकलेट. किती दिवस खाते तू आता चॉकलेट बाळ? चॉकलेट छान छान. तर हे कालच पार्सल आम्हाला मिळालंय, पण छान असा व्हिडिओ काढायला कोणी नव्हतं, त्याच्यामुळे म्हणलं आपण आज ओपन करूया. अयो, काय केलं बाळ? किती सारे चॉकलेट आहेत बाबा. अरे बापरे, काय काय दिलंय हे बघ. काय? Clip, hair band, rubber, ब्लास बास, काय ही ब्रासलेट? हो, ब्रासलेट. किती सारं आहे, किती सारं आहे बाबा. मज्जाच आहे का? आयो, thank you ताई साहेब. शूज किती छान दिले ते. हे बघ बाळ, मज्जा आहे बाबा शुभ्राची. मज्जा आहे का तुझी मज्जा? तुला बघ काय दिले. वाव, किती सुंदर शूज दिलेत. हे बघ बाळ, माझ्या बाबूला फर्स्ट टाइम हा, फर्स्ट टाइम शूज, हेअरबँड सगळं आमच्या ताई साहेबांनी फर्स्ट टाइम दिलंय, कारण की आम्ही पण तिला वर्ष होईल पण अजून शूज वगैरे आणले नव्हते. तर हे बघ गिफ्ट तुला बाळ. मॅचिंग आहेत बाबा, मॅचिंग फ्रॉकला.
हे बघ, कोणाची ही फ्रॉक? कोणाला दिली आहे? मज्जा आहे. तिला चॉकलेट भरपूर आवडलं का तुला बाळ ग? ए शुभ्रा, <laughs> ती चॉकलेट मध्ये दंगे. छान असे हे बघा, हेअरबँड, शूज, परत रबर, ब्रासलेट, मॅचिंग टिकटॉकचे क्लिप आहे छान असे. हा डिझाईन आहे त्याच्यावर छोटी छोटी मस्त. आणि इकडं फ्रॉक. तर एवढं ताईसाहेबांनी दिलेलं आहे, तर thank you so much ताईसाहेब दिल्याबद्दल. हो ग बाळ, तुला गिफ्ट दिले बाबू. तर हे तुम्ही म्हणता पुढच्या महिन्यात बर्थडे, त्याच्यासाठी त्यांनी हे गिफ्ट पाठवले तिच्यासाठी, मुंबईवरून पाठवले, तुम्हाला सांगितले. तर असू द्या, बाय सगळ्यांना. आणि कसं वाटलं गिफ्ट तुम्हाला सांगा कमेंट करून. मला तर खूप आवडलं, खूप म्हणजे खूप आवडलं.